मालेगाव इथल्या गोळीबार प्रकरणी हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी एमआयएमच्या वतीने निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली.
एमआयएम शहर आणि जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. कोणत्याही धर्माच्या पवित्र ग्रंथाचा अपमान हा समाजासाठी अत्यंत घातक असतो. अशा कृत्यांमुळे समाजात तणाव वाढतो आणि शांतता व सुव्यवस्था धोक्यात येते. सोशल मीडियावर धर्मग्रंथाबाबत आक्षेपार्ह व्हिडिओ आणि छायाचित्र पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कारवाई करावी, त्यांचे ट्विटर अकाउंट बंद करावेत आणि भारतीय दंडविधान कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. याचप्रमाणे मालेगाव इथं एमआयएम पार्टीचे नेते आणि माजी महापौर अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली. या प्रकरणी हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील एमआयएमच्या वतीनं करण्यात आली.
और आज मालेगांव के अंदर एक एक्स मेयर के ऊपर फायरिंग होती है. आज इतना वक्त बीत चुका है, पुलिस क्या कर रही है? आज आरोपी पूरे तरीके से सुसाट कहाँ घूम रहे कुछ पता नहीं है. एक आरोपी का नाम सामने आया है, बाकी के आरोपी फरार हैं. और आप देख रहे हैं महाराष्ट्र के अंदर पुणे का जो वाकया बेदर्द जो एक्सीडेंट का वाकयात हुआ, पब दारू, ऐसे मामला पूरे महाराष्ट्र में हो रहे हैं. तो हम कहना चाहते हैं किस मुंह से हम इस महाराष्ट्र को पुरेगामी कहे, किस मुंह से इस महाराष्ट्र को हम तरक्की और तालीमी याफ्ता मुल्क कहे. लिहाजा आज हमने जिलाधिकारी कार्यालय और माननीय जिलाधिकारी कार्य के द्वारा हमने माननीय गृह मंत्री, मुख्यमंत्री और अब डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस और वहाँ के नासिक मालेगांव के एसपी को हमने ये आवेदन उनके द्वारा पेश किया.
यावेळी एमआयएमचे इलियास शेख, नासिर मंगलगिरी, राजा बागवान, युवक अध्यक्ष मोहसिन मंदर्गीकर, एजाज बागवान, नदीम डोनगावकर, सचिन कोलते, वसीम शेख, मच्छिंद्र लोकेकर, अशफाक बागवान यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.